राजाची दृष्टी किती असली पाहिजे. सयाजीरावांनी सांगितलं की मी तर भौतिक कल्याण करतोच माझ्या प्रजेचं, परंतु तिचं आध्यात्मिक सुद्धा कल्याण करणं हे राजाची राजाचं काम आहे, तिचं पारलौकिक कल्याण करणं हे सुद्धा राजाचं काम आहे. म्हणून प्रतापसिंह महाराज जे होते तंजावरचे, त्यांनी तंजावरला आणखीन एक वेगळ्या प्रकारचा आविष्कार दिसतो तुम्हाला मराठी संस्कृतीचा आणि मराठी राजधर्माचा. त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकांचा अनुवाद केला आणि तो स्वतः केला. महाराज स्वतः अनुवाद करताय संस्कृत पुस्तकांचा. त्याच्यामध्ये त्यांनी दोन नाटकं निवडली महत्वाची. एक नाटक आहे आर्य चाणक्याच्या जीवनावरती आधारित मुद्रा राक्षस, आणि दुसरं नाटक आहे केशव मिश्राचं, ते वेदांताच्या वरती आधारित आहे. आणि त्यांना कळ-, कळलं की आपण एका बाजूला वेदांताचं नाटक लिहितोय, मराठीमध्ये आणतोय, आणि दुसऱ्या बाजूला राजकारणाचं नाटक आणतोय. मुद्रा राक्षस संपूर्ण राजकीय नाटक आहे. लोक विचारतील की यांचा संबंध काय, तर त्यांनी सांगितलं की माझ्या प्रजेचं इथलं भौतिक कल्याण व्हावं, इहलौकिक कल्याण व्हावं, तिला राजकारण कळावं, म्हणून मी मुद्रा मुद्रा राक्षसाचा अनुवाद केला. आणि तिचं पारलौकिक कल्याण व्हावं, आध्यात्मिक कल्याण व्हावं म्हणून मी मोक्षावरचं नाटक आणलं मराठीमध्ये. तर ही जी मराठी मराठी माणसाची दृष्टी आहे, मराठी राजधर्माची दृष्टी आहे, जी तुम्हाला संपूर्ण भारतात सुद्धा सापडणार नाही, सापडली तर फार क्वचित सापडेल. अशा पद्धतीचा राजा, अशा पद्धतीचं राजकारण करणारे प्रतापसिंह महाराज तंजावरचे असतील. त्याच्यानंतर डेफिनेटली आपल्याला शिवाजी महाराजांचं नाव घ्यावं लागतं, त्याच्यामध्ये सयाजीरावांचं नाव येतं, आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्थातच यशवंतरावांचा समावेश करावा लागतो. असा हा वेगळ्या प्रकारचा मनुष्य आहे, स्वतःचा निर्णय स्वतः घेणारे, विचार विचार करणारे. आणि मग ते सांगतात पुष्कळ वेळेला की मी त्या त्रिकोणात सापडलो, थांबलो, थबकलो, विचार केला आणि नंतर निर्णय घेतला. आणि निर्णय घेताना सुद्धा कसा घेतला, तो वैचारिक पद्धतीने घेतला. पुष्कळ ठिकाणी ते थांबले. उदाहरण सांगायचं म्हणजे काही दिवस ते त्यांच्यावरती रॉयचा प्रभाव होता. मानवेंद्रनाथ रॉय हे त्यावेळेला फार मोठे राजकीय व्यक्तिमत्व होतं, त्यांचा फार मोठा प्रभाव होता समाजावरती. तर त्यांनी त्याच्यात लिहिलेलं आहे, काय लिहिलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. म्हणजे मी संपूर्ण त्यांचं आत्मचरित्र वाचलं आणि रिडिंग बिटवीन the lines हा जो मुद्दा असतो ना तो फार महत्त्वाचा आहे. की रॉयचे विचार एक महत्त्वाचे होते, म्हणजे त्याच्याबद्दल दुमत व्हायचं काही कारण नाही, पण रॉयच्या विचारापेक्षा रॉयचं व्यक्तिमत्व प्रचंड कॅरिस्मॅटिक होतं. व्यक्तिमत्वाचा प्रभावच पडायचा. म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला, रॉयची उंची सहा फुटापेक्षा अधिक, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं फाटफाट इंग्रजी बोलणं आणि त्यांच्या भोवती असलेले एक वलय की ते तिकडे मेक्सिकोमध्ये गेले, भूमिगत झाले, तिथून थेट रशियामध्ये अवतरले, मॉस्कोमध्ये, ताशकंदमध्ये स्टॅलिनच्या मांडीला, लेनिनच्या मांडीला मांडी लावून बसले, कम्युनिस्ट पार्टीच्या ज्याला कोर म्हणतो आपण त्या कोरमध्ये ते होते, निर्णय प्रक्रियेमध्ये ते होते. आणि इतकंच नव्हे तर ते बरोबर जेव्हा आले तेव्हा त्यांच्याबरोबर कुणीतरी परकीय महिला त्यांची पत्नी म्हणून असायची, ती भूमिगत म्हणून वावरायचे. अहो हे सगळे एखाद्या कथा कादंबरीच्या नायकाला शोभण्यासारखं आहे का? का नाही प्रभाव पडणार त्यांचा?
आणि पडला ना वैचारिक प्रभाव पडला, पण वैचारिक प्रभावापेक्षा भावनिक प्रधान जास्त होता, प्रभाव जास्त होता. आणि हे यशवंतरावांनी कोणाच्या बाबतीत सांगितलं? यशवंतराव आत्माराम बापू पाटलांना तिथे वापरून घेतात. चला आत्माराम बापू आपलेच आहेत, पुढे बिघडलं. ते म्हणतात की आत्माराम बापू पाटलांची त्यांचे वाद झाला. यशवंतरावांनी आत्माराम बापूंना सांगितलं की तुमच्यावरती रॉयचा प्रभाव भावनिक आहे, तो बौद्धिक नाही. मी तुम्हाला सांगतो, हे एकूणच रॉयवाद्यांचं विश्लेषण चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. फक्त नाव उदाहरण म्हणून त्यांनी फक्त यांचं नाव घेतलं आत्माराम बापूचं, यात सगळे रॉयवादी आले. ती खास यशवंतरावांची स्टाईल आहे, बरोबर अत्यंत संयत शब्दामध्ये जे काय असेल ते सांगायचं. तर हे जे आहे ते मला असं वाटतं की यशवंतरावांचं एक वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून मराठी संस्कृतीचा विचार करताना मी सांगितलं की या तिन्ही गोष्टी त्यांनी आत्मसात केल्या आणि एकूणच मराठी संस्कृतीचं सार जे त्यांनी सांगितलं, एक चार प्रवाह मराठी संस्कृतीमध्ये आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि त्या प्रत्येक प्रवाहाचं एक एक प्रतीक त्यांनी आयडेंटिफाय केलं. पहिला कोणता प्रवाह की समतेचा आणि न्यायाचा आणि बंधुभावाचा पुरस्कार करणारा संतांच्या विचारांचा प्रवाह हा ज्ञानेश्वरांच्या पासून तर विनोबांच्या पर्यंत चालत आलेला आहे असं चव्हाण म्हणतायत, आणि त्याचं प्रतीक म्हणजे ज्ञानेश्वर महाराज. दुसरा प्रवाह जो आहे तो शूरांचा आणि वीरांचा प्रवाह आहे आणि त्याचं प्रतीक ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात. हे मराठी संस्कृतीचं दुसरं एक प्रतीक आहे. तिसरा जो प्रवाह आहे तो बंडखोरीचा, विद्रोहाचा प्रवाह आहे आणि त्याचं प्रतीक ते महात्मा ज्योतिराव फुले यांना मानतात. आणि चौथा जो प्रवाह आहे त्यात त्यांचं असं म्हणणं आहे की बुद्धिमान लोक जे आहेत ते आपल्या आपल्या बुद्धिमत्तेचा काहीतरी आपण वेगळे आहोत असं समज न समजता लोकांच्या मध्ये जातात आणि आपल्या बुद्धिमत्तेचा उपयोग लोकांच्यासाठी करतात, लोकांच्यासाठी त्याग करतात. हा चौथा प्रवाह हा लोकमान्य टिळकांचा प्रवाह आहे. अशा प्रकारे ही चार प्रवाह आणि त्यांची चार प्रतीकं ही yashawantrao chavhan साहेबांनी आपल्याला सांगितली आणि एक अत्यंत वेगळ्या प्रकारची मराठी संस्कृतीची मांडणी yashawantrao chavhan साहेबांनी केलेली आहे.